राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आज संध्याकाळी राष्ट्रपती भवनात आयोजित समारंभात पद्म पुरस्कारांचं वितरण करण्यात येणार आहे. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना दिले जाणारे पद्म पुरस्कार हा देशातला सर्वोच्च नागरी सन्मान मानला जातो. कला, सामाजिक कार्य, सार्वजनिक व्यवहार, विज्ञान आणि अभियांत्रिकी, व्यापार आणि उद्योग, वैद्यक, क्रीडा, प्रशासकीय सेवा अशा विविध वर्गवारीत हे पुरस्कार दिले जातात. यावर्षीच्या प्रजासत्ताक दिनी सरकारनं एकशे एकोणचाळीस जणांना पद्म पुरस्कार जाहीर केले होते. त्यामध्ये सात पद्मविभूषण, एकोणीस पद्मभूषण आणि एकशे तेरा पद्मश्री पुरस्कारार्थींचा समावेश आहे. पद्मविभूषण पुरस्कार विजेत्या नामवंतांमध्ये प्रख्यात व्हायोलिनवादक आणि संगीतकार डॉक्टर एल सुब्रमण्यम, पोटाच्या विकारांचे तज्ज्ञ डॉक्टर डी नागेश्वर रेड्डी यांचा समावेश आहे. तर ख्यातनाम संपादक आणि प्रसारभारतीचे अध्यक्ष ए सूर्यप्रकाश, चित्रपट अभिनेते अनंतनाग, नंदमुरी बालकृष्ण आणि एस अजित कुमार पद्मभूषण विजेत्यांमध्ये आहेत. पहल.